अध्याय चौथा. सोमकांत गेला वनांतरी. ओम गं गणपते नमः. सूत सांगतात की जेव्हा सोमकांत राजा आणि त्याची धर्मपत्नी सुधर्मा हे वनात जाण्यास निघाले, त्यावेळी राजपुत्र हेमकंठास अत्यंत दुःख झाले. तो भरल्या डोळ्यांनी त्यांना जाऊ नका असे सुचवित होता, पण त्याचबरोबर त्याला आपल्या पित्याच्या निश्चयी स्वभावाची सुद्धा पूर्ण कल्पना होती. अखेर निदान त्यांच्यासोबत थोडे तरी जावे या विचाराने तो नगरवेशीपर्यंत त्यांच्यासोबत आला. आपला पितृवत राजा हा आपल्या सर्वांना सोडून दूर वनात जातो आहे ही वार्ता नगरीत पसरल्याने प्रिय प्रजाजनसुद्धा तिथे गोळा झाले होते. राजाच्या वियोगाने नगरजनांचे डोळेही पाणावले होते. त्यातील काही वृद्ध श्रेष्ठ जन राजाला अडवण्याचा प्रयत्न करत होते. कोणी आपण या व्याधीवर उपाय करू, महाराज तुम्ही तीर्थक्षेत्री जा, आपण तेथील देवदेवतांना नवस करू, देव दयाळू आहे, तो तुमच्यावर कृपा करेल, तुमचे दुःख निवारण होईल, असे हताश होऊन आम्हाला एकटे टाकून जाऊ नका असे म्हणून आपापल्या परीने प्रयत्न करीत होते. पण दृढनिश्चयी सोमकांताने मात्र मनोमन पक्का निर्णय घेतला होता की आता माघार नाही. त्यामुळे आपल्या प्रजेसोबत नगरवेशीपर्यंत येताच एक चांगलीशी जागा पाहून राजा थांबला. त्याने हात जोडून पुत्रासह आपल्या प्रजेस आता इथून पुढील प्रवासात आम्हास जाण्याची परवानगी द्या. माझ्या मागे राजपुत्र हेमकंठास सांभाळून घ्या, त्याला सर्वतोपरी सहाय्य करा, सारेजण आनंदाने एकोप्याने गुण्यागोविंदाने राहा अशी विनंती करून सर्वांना निरोपाचा रामराम करीत राजा सोमकांताने आपल्या पुत्रास पुन्हा एकवार जवळ घेतले. त्याला मातृपितृभक्त श्रावणबाळ अन पितृआज्ञेसाठी आनंदाने 14 वर्षाचा वनवास भोगणाऱ्या नृपपरंपरेची आठवण करून दिली. मोठ्या कष्टाने पण एका दृढ निश्चयाने सोमकांताने सर्वांचा प्रेमळ निरोप घेतला आणि आपली नगरी, नगरजन, पुत्र, राज्य अधिकारी वर्ग यांच्याकडे पाठ फिरवून तो चार पावले पुढे जाऊन उभा राहिला. राजाची ती कृती म्हणजे पतिव्रता सुधर्मा राणीस मायापाश तोडून पुढे चालण्याचा जणू काय तो संकेतच होता. राणी सुधर्मा हिने एकवार हेमकंठास मायेच्या ममत्वाने जवळ घेतले. त्यांच्या अंगावरून प्रेमाने हात फिरवला. त्यांच्या डोळ्यातले अश्रू पुसले. त्याच्या मस्तकावर हात ठेवून त्यास अनेक आशीर्वाद दिले. एकदा नगरजनांकडे वळून त्यांना अभिवादन केले आणि पतिव्रता सुधर्मा राणीची पावले महाराज सोमकांत ह्यांच्या पावलांच्या ठशांवरून आपल्या वनगमनाचा मार्ग चालू लागली. राजा सोमकांत, राणी सुधर्मा, दोन प्रधान यांच्या चार आकृत्या या एका वळणावर नजरेआड होताच हेमकंठ आणि सकल प्रजाजन यांनी व्यथित अंतःकरणाने पुन्हा आपल्या नगरीकडे परतीचा प्रवास चालू केला. इथे 14 अध्यायाची समाप्ती होते. 5व्या अध्यायामध्ये ऋषिकुमाराची भेट याचे आपण वाचन करणार आहोत.